घर घेताना ग्रामपंचायत सँक्शन, TPNA sanction हे दोन शब्द जास्त शहरामध्ये तरी ऐकायला मिळतात. तर त्याविषयी एक्झॅक्टली सांगा, नक्की ते काय असतं आणि लोन घेण्यामध्ये याचा किती रोल आहे?
NATP sanction म्हणजे काय? तुमचे जे सँक्शनिंग ऑथॉरिटी PMRD असेल किंवा कॉर्पोरेशन असेल, त्यांच्या थ्रू मार्फत मिळालेले जे सँक्शन असतात, जे रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट असतात, ते सगळे त्याच्या अंडर येतात, की बाबा जे यांच्याकडनं पूर्ण डॉक्युमेंट जे आहेत, सगळ्या गोष्टी क्लिअर असतात.
हां. ओके.
सँक्शनिंग परवान्यापासून प्लॅन, सँक्शन प्लॅन असेल किंवा त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट, हे सगळ्या गोष्टी क्लिअर असतात.
ओके.
तेव्हाच रेरा आपल्याला अप्रूव्ह देते.
ओके.
हा एक मुद्दा झाला. दुसरे जे आहे ते म्हणजे ग्रामपंचायत सँक्शन.
हां.
म्हणजे कसं आहे, एखाद्या मालकाची जागा आहे, त्यांनी इंडिव्हिज्युअल स्वतःच बांधले, ग्रामपंचायत विभागामध्ये आहे, त्यांनी तिथे लोकल परमिशन घेऊन त्यांनी त्याच्या रिस्कवर बांधलेलं आहे.
हं. ओके. ओके.
ओके. अशा ह्यांना फंडिंग जे आहे ती आपल्या नॅशनलाइज बँका कुठल्या देत नाही.
हं.
ग्रामपंचायत प्रॉपर्टीने देखील लोन होतं, परंतु ते NBFC किंवा प्रायव्हेट बँकेतनं होतं, फायनान्स कंपनीमधून वगैरे असे होत राहतं.
ओके. ओके. मग थोडक्यात ग्रामपंचायत सँक्शन फ्लॅट स्वस्तात मिळतात.
हो.
थोडक्यात तेच कारण आहे की ते ग्रामपंचायत सँक्शन असतं आणि हे TPNA म्हटलं की हे गव्हर्नमेंट अप्रूव्ह असल्यामुळे त्याची रेट थोडा जास्त असतो.
असतं. ओके. अप्रूव्ड असतं सगळ्यामुळे. एक्झॅक्टली.